आणि आपलं नाव आणि पत्ता सांगा काय काय.
आपलं नाव आहे अवधूत लक्ष्मण पाटील, शिवाजीनगर, हुपरी.
हां. बरं बरं.
आणि आमच्या म्हशीची एक तक्रार होती.
बरं, म्हशी काय तक्रार होती हरियाणा म्हशीची?
ह्या हरियाणा म्हशीची तक्रार होती, जवळजवळ 2-1.75 वर्ष झालं गाभ जात नव्हती, गाभ धरत नव्हती.
बरं बरं.
गाभाला यायची पण ते व्यवस्थित म्हणजे माज होत नव्हता किंवा काय होत नव्हती, अशी तक्रार होती.
हां. आता येऊन म्हस किती महिने झालं?
येऊन वर्ष 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली?
3 वर्ष.
बरं.
एक वर्षभर झालं दूध आम्ही बंद केलं आहे.
बरं.
त्याच्यानंतर डॉक्टर पुजारी कडोली आणि माने डॉक्टर इचलकरंजी, Gopal homeopathic Mane doctor Ichalkaranji यांची ट्रीटमेंट चालू केली.
हां, Gopal homeopathic.
आज रोजी तपासली मग तर आता 1-2 महिन्याची गाभण लागली.
हां हां. 2 महिने गाभण आहे.
गाभण लागली. त्याबद्दल दोन्ही डॉक्टरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ठीक आहे. मग होमिओपॅथीबद्दल तुम्ही समाधान आहे?
समाधान एक नंबर.
रिझल्ट चांगला येतो?
रिझल्ट चांगला आहे. त्या होमिओपॅथीला जोडच पुजारी डॉक्टरांची आहे.
हां हां.
त्यांनी त्यांच्या पद्धतीनं आणि त्या दोन डॉक्टरांच्या पद्धतीनं आतापर्यंत माझ्या पण देखत आणि आतापर्यंत मी बघितलेले देखत, बघितलेले युट्यूब चॅनलच्या देखत त्यांनी बघितलेले सर्व जनावरं जवळजवळ गाभण लागलेले.
हां हां. हां हां. हां, हां. हां हां. गाभ झाले म्हणजे होमिओपॅथीला रिझल्ट चांगला आहे.
होमिओपॅथीला रिझल्ट एक नंबर आहे.
तुम्ही समाधान आहे काय?
पूर्ण समाधान आहे.
सल्ला मार्गदर्शन चांगलं असते काय?
एक नंबर, एक नंबर.
बरं बरं. बाकी?
व्यवस्थित येणे, व्यवस्थित स्टेटमेंट देणे.
हां.
स्वतः एक एकदम जर जास्त काय होत असले तरी माने डॉक्टर स्वतः गोट्यात येऊन म्हशीची तपासणी करून रिझल्ट देतात.
आपल्याला रिझल्ट देतात. ह्या रेडीची काय काय अवस्था, काय तक्रार केली?
ही रेडी माझी पहिला आहे. ते पण त्यांचं स्टेटमेंट चालू होतं पूजा डॉक्टरांचं.
हां हां.
पहिला आहे, पहिल्या एका दमातच ही गाभण राहिली आहे.
हां हां.
आता सध्या तुला 16 तारखेला 9वा महिना लागणार.
एका सिमेन्सला गाभण आहे.
एका सिमेला गाभण आहे.
बरं.
इथून पुढं पण ही जी वार पडणे किंवा हिला भांडे येणे किंवा दुधाला किंवा कासाला, आता त्यांचं पुजारी डॉक्टर आणि होमिओपॅथी माने डॉक्टर इचलकरंजी यांचं स्टेटमेंट चालू आहे.
हां. हां, हां.
आणि ही जी आता जर बघितलं असाल, ही जी ग्रोथ कशी आहे काय आहे तुम्हाला फोटोमध्ये बघायला मिळेल.
बरोबर.
पहिला एकाचे वर्ष 3 वर्षाची रेडी आहे.
3 वर्षी रेडी आहे आणि आता 9 महिन्याची गाभण आहे.
9 महिन्याची गाभण आहे.
बरोबर आहे ना?
हां.
पुन्हा एकदा नाव सांगा आपलं.
अवधूत लक्ष्मण पाटील, शिवाजीनगर, हुपरी.
ओके, धन्यवाद. Okay, thank you.